सर्वा सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करून ग्रामीण भागामध्ये दलित आदिवासींच्या ताब्यात असलेल्या ज्या जमिनी आहेत, सदर जमिनी नियमानुकूल करण्यासाठी जे सध्या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार आहे, या सरकारने सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करावं आणि दलितांच्या ताब्यात असलेल्या जमिनी, आदिवासींच्या ताब्यात असलेल्या जमिनी नियमानुकूल करण्यासाठी धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित करावा, अशी मागणी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे आता मागच्या दोन दिवसापासून आम्ही करत आहोत. मुख्यमंत्री हे विदर्भाचे आहेत, महसूल मंत्री सुद्धा विदर्भाचेच आहेत आणि जनतेचे प्रश्न सुद्धा विदर्भाचेच आहेत. म्हणून विदर्भाच्या प्रश्नावरती संपूर्ण विदर्भामध्ये म्हणजे अकरा जिल्ह्यात आदिवासीची अनुसूचित जमातीपैकी आन समाज, अनुसूचित जमातीपैकी कोलाम समाज, जनजातीपैकी गोंड समाज अशा विविध समाजाच्या लोकांनी जमिनीवर आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह तयार केलेला आहे. परंतु बारा जुलै दोन हजार अकराच्या शासन निर्णयाचा आधार घेऊन जे काही जिल्हाधिकारी आहेत ते प्रकरण प्रस्ताव ते प्रकरण बावनकुळे यांच्या भेटीचा आम्ही आग्रह धरलेला आहे. प्रामुख्यानं वाशिम जिल्ह्यामध्ये आमच्या फाशीपारधी समाजाची जैनूर जैनूर चव्हाण, घिसाडी समाजाचा भारत सोळंके आणि गरीब मराठा समाजाचा रमेश वाघ यांच्या कब्ज्यात असलेली जमीन ती पटवारी व्हीडी डीव्ही नप व्हीडी नप्ते यांनी त्या जमिनीचा पंचनामा अहवाल सादर करण्यासाठी आमच्या फासेपारधी समाजाला अंधारात ठेवलं, प्रशासनाची दिशाभूल केली, म्हणून त्यांची जमीन सुद्धा धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून जोपर्यंत सरकार धोरणात्मक शासन निर्णय निर्गमित करणार नाही तोपर्यंत प्रशासकीय यंत्रणेला आमच्या जमिनी ताब्यात असलेल्या जमिनीबाबत निर्णय घेणे सरळ आणि सोपे होणार नाही. म्हणून तात्काळ पावसाळी अधिवेशन घोषित होण्यापूर्वी सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करून ग्रामीण भागातील शेतीचे अतिक्रमण जमीन नियमानुकूल करण्यासाठी एक धोरणात्मक निर्णय घ्यावा, अशी मागणी घेऊन आम्ही आज संविधान चौक नागपूरमध्ये.